नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून कर्करोगाशी दोन हात करणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. KGF या चित्रपटातील कासिम चाचांची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते हरीश रॉय यांचे दुःखद निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. त्यांच्या निधनामुळे चाहते व संपूर्ण सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. एकदा त्यांनी चाहते आणि इंडस्ट्रीतील लोकांकडून उपचारासाठी आर्थिक मदतीची विनंती केली होती. आता मृत्यूनंतर रुग्णालयातील त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक चाहते भावूक झाले आहेत. हरीश रॉय यांचा शेवटचा व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर 26 ऑक्टोबर रोजी शेअर करण्यात आला होता. त्यासोबत लिहिले होते, तुमच्या प्रार्थना आणि आशीर्वादाची गरज आहे, जी पाहून कुणाच्याही अंगावर काटा येईल. या व्हिडिओत त्यांच्या नाक व पोटाला नळी लावलेली दिसत आहे. डॉक्टर त्याच्या पोटाला इंजेक्शन देताना दिसत आहेत. यामुळे हरीश यांना तुफान वेदना होत आहेत हे दिसून येत आहे. त्यांच्या पोटावर अनेक ठिकाणी जखमा देखील दिसत आहेत. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.